नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाची प्रकृती जशी चांगली असेल तर सुख समाधान मिळतं आणि शरीर वेदनाविरहित होतं. तसंच आहे पैशाचं पण, तसंच आहे. पैशाची बचत केली तर काय होईल? आपल्याला समाधान मिळेल. आणि कष्ट केल्यानंतर काय होतं? शरीराचा व्यायाम होतो आणि पैसे पण मिळतात आणि मानसिक टेन्शन राहत नाही. आता काय होते, सध्याच्या काळामध्ये कष्ट नको आहेत. लॉकडाऊननंतर ऑनलाईन झालं ना सगळं, आणि ऑनलाईन झाल्यामुळे तर माणसाचा व्यायामच संपलेला आहे. आणि व्यायाम न संपल्यामुळे रात्री झोप येत नाही लोकांना बऱ्याच. कारण कसं होतं, शरीर थकलं तर काय होईल? ऑटोमॅटिक झोप लागेल. आणि शरीरात व्यायाम केल्यामुळे शरीरातली ऊर्जा संपून फॅट्स तयार होणार नाहीत. जी चरबी असते ना, ती चरबी वाढत नाही. आता बघा, खेड्यातल्या लोकांना बघा, जास्त चरबी नसते, निरोगी प्रकृती असते कम्पेअर टू मेट्रो सिटी आणि छोटे खेडेगाव. तुम्ही तुलना करा, तुमच्या लक्षात येईल. कारण इथं काय होतं माहिती आहे का? इथं फक्त शारीरिक व्यायाम नसतो, पैसे येतात आणि मेंटल प्रॉब्लेम आहे, म्हणजे मानसिक ताणतणाव आहे. त्याच्यामुळे काय होतं, मनस्थिती बिघडते, शरीर बिघडतं, पैसे लागतात, कमवलेले पैसे संपतात आणि शेवटी पण वाईट दिवस येतात. मला सांगा, आत्ता सध्या आश्रमसंख्या का वाढते? त्याचं कारण आहे, कारण कुणीच कुणाला सांभाळत नाही. आत्ताची मुलं अजिबात आईवडिलाला सांभाळत नाहीत. 99% हेच घडतं आहे मित्रांनो. आश्रमसंख्या वाढते म्हणजे पहा ना, उदाहरण आहे ना, प्रूफ आहे. आणि म्हातारपणचे जे प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला जर समजायचं असेल तर तुम्ही वयस्कर लोकांशी चर्चा करा, तुमच्या लक्षात येईल. कारण तो प्रॉब्लेम परत बदलता येत नाही मित्रांनो. कारण वय आपलं जी वेळ जातो ना आयुष्यातला निघून, तो परत गेलेला वेळ कधीच आणता येत नाही. आणि त्याच्या आठवणी चांगल्या किंवा वाईट राहतात आणि त्याचे परिणाम पण होतात. त्यासाठी आपण नेहमी चांगल्या व्यक्तीचं ऐकून, ज्यांनी ज्ञान घेतलं आहे आणि पैसा कमवला आहे आणि स्वच्छ मनाची माणसं आहेत, अशा लोकांचं तुम्ही संपर्कात राहा. त्याच्यामुळे तुमचा नक्की फायदा होईल. कारण काही चुका आपल्या दुरुस्त होतात आणि मनानं दुरुस्त झालेल्या चुका इफेक्टिव्ह असतात. दुसऱ्यांना सांगितल्यावर राग येतो आपल्याला, कधी ऐकून घेतलं जात नाही, इम्प्लिमेंट केलं जात नाही, म्हणून तर सुधारणा नाही. आता लोकसंख्या का वाढली याचं कारण हेच आहे. कारण सरकारचं सांगून कुणी ऐकलं का? आता परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आता एकच दोनच अपत्य ठेवतात. कारण आता परिस्थिती काय झाली त्यांना माहिती आहे. कारण माणसाला परिस्थिती आल्यावर सुधारणं म्हणजे त्याला सुधारणा म्हणत नाही, ती प्रगती नाही. कारण आपण अगोदरच मनानं निर्णय घेऊन पुढचं प्लॅनिंग केलं पाहिजे. बघा ना, आता बरेच लोक पैसे कमवतात, पेन्शन पण नाही येतात आणि पैसे ठेवत नाहीत. म्हणजे पुढे फेल होणार ना लाईफमध्ये, त्रास होणार, म्हातारपणी काही करता पण येणार नाही आणि पैसे पण नसणार. म्हणून LIC of इंडियाचे आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी घ्या आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम घ्या. दोन्ही प्लॅन घेण्यासाठी अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. Okay, thank you.